नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 9 मे 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्याला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपलं म्हणजेच शेअर मार्केट मराठीचं ॲप आपल्या सर्वांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आपण हे ॲप डाउनलोड केलंय का? जर अजूनही डाउनलोड केलं नसेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲपच्या डाउनलोडची लिंक उपलब्ध आहे, तिथे जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ॲपचा उद्देश असा आहे की या ॲपच्या द्वारे ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असणाऱ्या सर्व सर्व्हिसेस, सर्व सुविधा एकाच ठिकाणी आपल्याला मिळू शकतील. आता त्यातल्या काही सर्व्हिसेस मी इथे स्क्रीनवर लिहिलेल्या आहेत, ज्यामध्ये फ्री कोर्सेस आहेत, पेड कोर्सेस आहेत, लाईव्ह सेशन्स आहेत. भविष्यात जर आपण वन ऑन वन सेशन्स चालू केली तर ती सेशन्स असतील, किंवा भविष्यात जर कुठल्या एखाद्या कोर्समध्ये मला स्टडी मटेरियल द्यायचं असेल, एखादी PDF file द्यायची असेल, एक्सेल ची फाईल द्यायची असेल तर मी तुम्हाला ती ह्याच ॲपच्या माध्यमातून देऊ शकतोय. सध्या हे ॲप फक्त डाउनलोड करायचं आहे. साधारणपणे 15 मे नंतर हे ॲप जे आहे त्याच्यावरच्या सर्व सुविधा ॲक्टिवेट होतील आणि त्यापूर्वी आपल्या सर्वांना एक व्हिडिओ दिला जाईल ज्याच्या माध्यमातून हे ॲप कसं वापरायचं आहे याची माहिती सांगितली जाईल. सध्या फक्त आपल्याला हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि आपण अजूनही जर ते केलं नसेल तर मी पुन्हा सांगतोय की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक आहे, आपण तिथून ते डाउनलोड करू शकता. सध्या अँड्रॉइडसाठीच फक्त ॲप उपलब्ध आहे, iOS साठी म्हणजे ॲपलच्या फोनसाठीचं ॲप उपलब्ध नाहीये. तर जर आपल्याकडे ॲपलचा फोन असेल तर आपल्याकडे नॅचरली एक अँड्रॉइडचा पण फोन असणार. तर मग अशा वेळेला आपण काय करू शकता, आपल्या अँड्रॉइडच्या फोनवर ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं ॲपविषयी. आता आपण थोडंसं पुढं जाऊया. आपल्याला माहितीच आहे की ह्या सोमवारपासून आपण पुन्हा एकदा लाईव्ह सेशन्स सुरू केलेली आहेत आणि उद्या शुक्रवारी 9 मे 2025 रोजी सर्व सदस्यांसाठी म्हणजे फ्री कोर्सचे सदस्य, पेड कोर्सचे सदस्य, प्रीमियम ग्रुपचे सदस्य सर्वांसाठी ओपन टू ऑल असं स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे आणि त्याची जी लिंक असणार ती आज रात्रीच आपले जे व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुकचे ग्रुप आहेत या ग्रुपवर शेअर केली जाणार आहे. तर आपण हे सेशन उद्या अटेंड करायला अजिबात विसरू नका, कारण उद्याच्या सेशनमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत.
पेड कोर्सच्या सदस्यांसाठी आणि प्रीमियम ग्रुपमधल्या सदस्यांसाठी सोमवार दिनांक 12 मे रोजी आपल्याला एक स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. आता होणार कसं की एक आठवडा आपल्याला असं होईल की फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी 3 सेशन मिळतील आणि पेड कोर्सच्या सदस्यांना रोजचाच ॲक्सेस आहे. पुढच्या आठवड्यात असं होईल की पेड कोर्सच्या सदस्यांसाठी 3 सेशन असतील आणि फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी 2च सेशन असतील. तर हे आपल्याला अल्टरनेट असं होत राहणार आहे आणि ह्याची सुद्धा लिंक जी आहे ती त्या त्या ग्रुपमध्ये शेअर केली जाणार आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सेशनची जी वेळ आहे ती सकाळी 9 ते 10:30 अशी असणार आहे. सकाळी 9 वाजल्यापासून आपण हे सेशन स्टार्ट करतो. तुम्ही उद्याचं सेशन अजिबात चुकवू नका. हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी आपण डायरेक्टली जाणार आहोत चार्टवर आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता, मी थोडासा चार्ट व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीनं ॲडजस्ट करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ओके, तर आज जे ओपनिंग झालं ते तुम्ही बघू शकता. ओपनिंग आज गॅपअप झालं, म्हणजे आपल्याला कालच्या हायच्या आसपास आज ओपन झालं. पुन्हा एकदा कालचा हाय टेस्ट केला गेला आणि त्यानंतर सेलिंग आलं. आज प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन होतं. मी त्यांना त्याच्यात दाखवलं होतं आणि हे कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा विश्लेषणामध्ये सुद्धा सांगितलं होतं की आता इथे एक असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न बनतोय असं मी सांगितलं होतं आणि तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये हा ट्रायंगल पॅटर्न आपल्याला इथे दिसतोय. तर हा जो ट्रायंगल पॅटर्न आहे त्याच्यामध्ये जनरली काय होतं, हा असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न आहे. असेंडिंग म्हणजे काय, तर वर जाणारा, वर जाणार आहे. त्याचं कारण हा लो इथे बनला, दुसरा लो जो बनला तो हायर लो बनला, तिसरा लो बनला तो त्याच्यापेक्षा हायर बनला, म्हणजे हायर लो बनत चाललेले आहेत. म्हणजे हळूहळू काय होतंय, किंमत वरवर सरकतीये. अशा वेळेला वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची संधी जास्त असते, शक्यता जास्त असते. पण मी काल हे पण सांगितलं होतं की काल जसं आपल्याला भारतानं पाकिस्तानवर हल्ला केल्यानंतर असं वाटत होतं की मार्केटमध्ये सेलिंग येईल, ते काल आलं नाही. बघा काल काय होतं, मी नेहमी सांगतो, माझं हे वाक्य अगदी 5 वर्षापूर्वी आपलं जेव्हा यूट्यूब चॅनल सुरू झालं तर तेव्हापासूनचं हे माझं वाक्य आहे की मोस्ट ऑब्वियस किंवा मोस्ट एक्सपेक्टेड, म्हणजे सर्वांना जे वाटतंय ना ते मार्केटमध्ये कधीच घडत नाही. सर्वांना असं वाटत होतं काल की मार्केटमध्ये आता सेलिंग येणार, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, जणू काही युद्धच चालू झालेलं आहे, मग अशा वेळेला मार्केटमध्ये सेलिंग येणार.
इथे कायम लक्षात ठेवा की जे सर्वांना वाटतं आणि सर्वांची जी अपेक्षा असते मार्केट तसं कधीही बिहेव करत नाही. आणि म्हणून गॅप डाऊन तर ओपन झालं आणि त्याच्यामध्ये काय झालं, मोठे मोठे जे प्लेयर असतात त्यांनी प्रॉफिट बुक करून घेतलं आणि त्यानंतर काल दिवसभर आपल्याला माहिती आहे की हळूहळू हळूहळू करत वर गेलं होतं. आज आपल्याला काय झालं, इथे असेंडिंग ट्रायंगल बनला. असेंडिंग ट्रायंगलमध्ये 60-70% 80% शक्यता असते वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची, 10-20-30% शक्यता असते खालच्या बाजूनं ब्रेक येण्याची. म्हणजे आज सगळ्यांना असं वाटायला लागलं कालच्या मुवमेंट नंतर की आता इथून तेजी होणार, बरोबर. मोस्ट एक्सपेक्टेड मुवमेंट काय होती, असेंडिंग ट्रायंगल आहे म्हटल्यावर तेजी होणार. प्रत्यक्षात काय झालं, खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं आणि काल जे आपल्याला हवं होतं ते आज घडताना दिसलेलं आहे. तर ही गोष्ट आपल्याला इथे थोडीशी लक्षात ठेवायची. म्हणजे काय होतं की आपल्याला मार्केटमध्ये काम करताना ह्या गोष्टीचा नेहमी फायदा होतो. आता काय झालं बघूया. आज ओपन झालं, आपलं रिव्हर्सल झोन होता, ही लेवल होती. तुम्हाला इथे लक्षात येईल की रिव्हर्सल झोन मी दिल्यानंतर सोमवारी आपल्याला ह्या रिव्हर्सल झोन मध्येच मुवमेंट झाली होती. त्यानंतर आपण इथे बघू शकतो की मंगळवारी आपण एकदा हा रिव्हर्सल झोन खालच्या बाजूने ब्रेक केल्यानंतर ही रिव्हर्सल झोनची खालची लेवल जी होती म्हणजे 24,414च्या जवळची ही जी लेवल होती ही लेवल कायम रेझिस्टन्स म्हणूनच काम करत राहिलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, बरोबर. ह्या एरियामध्ये बघा रेझिस्टन्स, इथे रेझिस्टन्स, इथे रेझिस्टन्स आणि आज आपल्याला काल संध्याकाळी आणि आज सकाळच्या सत्रामध्ये कायम रेझिस्टन्स म्हणून काम केलं. 24,414च्या वर फार जायला मिळालं नाही आणि त्यामुळे काय झालं की आज नंतर ह्याचा जो ब्रेकआउट आहे, असेंडिंग ट्रायंगलचा जो ब्रेकआउट आहे तो खालच्या बाजूने येताना आपल्याला बघायला मिळाला. आणि तो सुद्धा म्हणजे तुम्ही अगदी तिथे सुद्धा जर झूम करून बघितलं, मी मुद्दाम दाखवतो तुम्हाला, कारण ह्या बारीक सारीक गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत पाहिजेत. मी तुम्हाला इथे दाखवतोय, थोडंसं आणखीन झूम करतो. काय झालं बघा, ह्या कॅन्डलनं ब्रेकआउट दिलं, ही जी कॅन्डल आहे दुसरी रेड कलरची, ह्यानं ब्रेकआउट दिलं. ब्रेकआउट दिल्यानंतर त्याचा लो नेक्स्ट कॅन्डलनं मोडला, त्यानंतर लेवल टेस्ट करायला वर गेलं, म्हणजे ब्रेकआउट दिला, लो बनला, लेवल टेस्ट करायला वर गेलं आणि परत जेव्हा खाली आलं इथे आपल्याला एम पॅटर्न बनला होता, बरोबर. आणि ह्या एम पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर आपल्याला मोठी मुवमेंट खालच्या बाजूला बघायला मिळाली आणि रिव्हर्सल झोनमधनं आपल्याला काय झालं, खाली येताना किंमत दिसली. खाली येताना आपल्यासाठी टार्गेट काय होती, कालच मी काढून दिलेली होती, आपण 2 दिवसापूर्वी काढली होती, परवाच्या दिवशी काढली होती ही टार्गेट. आपण इथे बघू शकतो की पहिलं टार्गेट आपण इथे दिलं होतं, त्याला रिस्पेक्ट केला गेला, ते ब्रेक केलं, त्याला रिस्पेक्ट देण्यासाठी एकदा वर आलं, त्यानंतर पुन्हा खाली गेलं, आपलं दुसरं टार्गेट होतं, ह्याला रिस्पेक्ट देण्यासाठी पुन्हा वर आलं, त्यानंतर पुन्हा खाली गेलं आणि जे मला अपेक्षित होतं, कालपासून मला ज्या गोष्टीचं दुःख वाटत होतं की निफ्टी न फक्त आपल्याला टार्गेट अचीव झालेलं नाही, बँक निफ्टीमध्ये आणि सेन्सेक्समध्ये दोन दोन टार्गेट अचीव झाले आहेत, निफ्टीमध्ये आपलं टार्गेट अचीव झालेलं नाही आहे. तर आज कदाचित आपलं हे जे म्हणजे ह्या ज्या लेवल आहेत ना, तुम्हाला इथे बघितल्यावर लक्षात येईल ही रेझिस्टन्सची लेवल आपल्याला मागच्या सलग 5 तारखेपासून, म्हणजे 5 तारीखला आपण बघितलं तर वर होतं, 6 तारीखपासून 6, 7, 8, 9 आपल्याला जवळजवळ 3-4 दिवस सातत्यानं आपल्याला असं दिसतंय की ती लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करते आणि ह्या लेवल आपण शनिवारीच दिलेल्या होत्या. याचं कारण असं आहे की ह्या लेवल आपण काही टेक्निकल अनालिसिसनं काढत नाही, ह्या लेवल आपण ॲस्ट्रोच्या साहाय्यानं त्याच्या मदतीनं काढतो. आणि आज सुद्धा बघा बरोबर ही लेवल टच करण्यासाठी, पहिलं टार्गेट हिट करण्यासाठी बरोबर किंमत खाली आली. आज एक्सपायरी होती, किंमत क्लोज कुठे झाली आहे 24,154. बऱ्याच दिवसांनी असं झालं की निफ्टी कॅन्डल इथे येऊन क्लोज झाली, प्रत्यक्षातलं क्लोजिंग जे आहे ते खूप वर आहे, 24,273ला आहे, म्हणजे 120 पॉइंट वर इथे क्लोजिंग झालंय. पण आपल्याला कॅन्डल इथे येऊन टेकली, आपलं टार्गेट तर हिट झालं, बरोबर. नंतर ऍडजस्टेड क्लोजिंग जे आहे ते तुम्हाला इथे आलेलं दिसतंय. ओके, 120 पॉईंट निफ्टीमध्ये ऍडजस्टेड क्लोजिंग हे फार कमी वेळा बघायला मिळतं, बरोबर, जे आज आपल्याला बघायला मिळालं. पण आज आपल्याला समाधान काय आहे की निफ्टी हे आता बँक निफ्टी आणि सेन्सेक्स बरोबर जॉईन झालंय, कारण त्या दोन इंडेक्समध्ये आपल्याला हे टार्गेट कालच आलं होतं, बरोबर. पहिलं टार्गेट दुसरं टार्गेट आलं होतं, इथे ॲटलिस्ट पहिलं टार्गेट आलं पाहिजे, कारण आपली ही जी सिस्टीम आहे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन याची ॲक्युरसी पहिलं टार्गेट येण्याची 90 ते 95% ॲक्युरसी आहे. आत्तापर्यंत दोनदाच असं झालंय की आपल्याला एकदा असं झालं की रिव्हर्सल झोनमधनं रिव्हर्स झालं पण टार्गेट आलं नाही, आणि एकदा असं झालं की रिव्हर्सल झोनमध्ये रिव्हर्सच झालं नाही, बरोबर. असं आत्तापर्यंत दोनदाच झालंय मागच्या 3 महिन्यामध्ये. आता इथे आपल्याला बघायला मिळालं की इथे टार्गेट, ह्या वेळेला असं वाटलं होतं की तिसरी वेळ होते की काय, पण प्रत्यक्षात आपण आज बघितलं तर आज आपलं टार्गेट हिट झालंय. उद्या सर्वांसाठी सेशन असेल, त्याच्यामध्ये मी सांगणार की इथून पुढे आता काय होऊ शकतं. अजून थोडंसं जर खाली गेलं तर आपल्याला हे दुसरं टार्गेट येण्याची सुद्धा शक्यता आता निर्माण झालेली आहे. म्हणजे 24,061च्या आसपास, 24,061 62च्या आसपास असणारं हे जे दुसरं टार्गेट आहे हे येतंय का हे बघणं आवश्यक आहे. हे जर टार्गेट उद्या आलं तर ह्याच्यानंतर काय होतंय, ह्याच्यानंतर जर समजा वर बाउन्स येऊन वर जायला लागलं तर कदाचित काय होईल, मग शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला पुन्हा थोडीशी तेजी होताना बघायला मिळेल. मात्र ह्या लेवलपासून खाली टिकायला लागलं तर मग आपल्याला काय होईल, सेल ऑन राईज होईल. म्हणजे ह्या दुसऱ्या लेवलच्या वर टिकलं तर बाय ऑन डिप्स होणार, ह्या लेवलच्या खाली टिकलं तर सेल ऑन राईज होणार. या आठवड्यासाठी आपल्याला ह्या दिलेल्या लेवल्स आहेत, या एकाच लेवलवर आपला पूर्ण आठवडा गेलाय. उद्या सुद्धा ह्याच्यावरच जाईल. पुढच्या आठवड्यापासून ज्या काही लेवल असतील त्या मग आपण पेड कोर्सच्या आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी देणार आहे.
तुम्हाला मला बरेच दिवसानंतर हे दाखवायचं होतं की ह्या लेवल्स अजूनही व्यवस्थित काम करतात आणि ह्या कायमस्वरूपी खूप चांगलं काम करत राहतात. आपल्याला कदाचित काय होईल, नंतर ह्याच्यावर आधारित एखादी सर्व्हिस सुद्धा आपल्या ॲपमध्ये मिळू शकेल. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर तुम्ही ती सर्व्हिस घेऊ शकता. तर हे झालं रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोननुसार निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे पहिलं टार्गेट आलं. उद्या काय होऊ शकतं, उद्या आणखीन खाली जाऊ शकतं, दुसऱ्या टार्गेटपर्यंत येऊ शकतं आणि दुसऱ्या टार्गेट नंतर काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जातोय आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करतोय. ओके, तर बँक निफ्टीचं अनालिसिससाठी आपण इथे सुरुवात करतोय. तर बँक निफ्टीचं अनालिसिस बघायचं असेल तर आपल्याला ह्या ज्या लेवल दिल्या होत्या, जर समजा वर गेलं असतं तर आपल्यासाठी या लेवल होत्या, पण त्या लेवलला काही आपल्याला उपयोग झाला नाही. तर त्यामुळे आपण इथे बँक निफ्टीचं अनालिसिस करताना रिव्हर्सल झोन वर आहे. पहिलं टार्गेट आपलं लॉंग टर्मचं हे होतं, आज परत ते अचीव्ह झालंय. वरच्या बाजूला आपलं काय होतं, शॉर्ट टर्मचं टार्गेट होतं, त्याच्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स घेतला गेला, पहिलं टार्गेट आलं, त्यानंतर आपलं हे शॉर्ट टर्मचं दुसरं टार्गेट आलं, शॉर्ट टर्मचं तिसरं टार्गेट सुद्धा आज पुन्हा आलं, फक्त लॉंग टर्मचं दुसरं टार्गेट आलेलं नाही. कदाचित काय होईल, उद्या इथनं काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. मग इथून बाय ऑन डिप्स होतंय की खाली आलं तर सेल ऑन राईज होतंय आणि मग तिसरं चौथं टार्गेट आणि शॉर्ट टर्मचं चौथं टार्गेट आपल्याला आता यायचं राहिलेलं आहे. तर ज्या पद्धतीनं आपण निफ्टीचं विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं बँक निफ्टीचं विश्लेषण सुद्धा आपण करतोय. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कालच आपल्याला इथे दुसरं टार्गेट आलेलं होतं. पहिलं टार्गेट आधीच आलं आणि दुसरं टार्गेट आपल्याला काल आलेलं होतं. तर त्यामुळे बँक निफ्टीनं आपलं रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनची दोन टार्गेट दिली होती. आज परत आता दुसऱ्या टार्गेटपर्यंत आपण आलेले आहोत. तर येणाऱ्या काळात दुसरं टार्गेट जर ब्रेक झालं तर खालच्या दिशेनं जाईल, नाही तर पुन्हा एकदा वरच्या दिशेनं, जसं इथनं वर जाताना दिसलं तसं जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. सेन्सेक्समध्ये आपल्याला बघूया. सेन्सेक्स बराच काळ आपल्याला ह्या लेवलला सपोर्ट घेताना दिसत होता. रिव्हर्सल झोनमध्ये आज ओपन इथे झालं, गॅप अप वर गेलं असतं कदाचित आपल्याला काय झालं असतं, हे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन आपल्याला कॅन्सल करावे लागले असते. अर्थात काल आपल्याला दोन टार्गेट आलेली होती, म्हणजे आपलं काम झालेलं होतं. पण आज काय झालं, परत रिव्हर्सल झोनमध्ये ओपन झालं, तिथनं खाली यायला लागलं, रिव्हर्सल झोनच्या खालच्या लेवलचा सपोर्ट घेतला, बरोबर वर गेलं आणि त्यानंतर पुन्हा खाली आलं. खाली येत असताना आपण काय केलं, हे टार्गेट होतं, मग ह्याचे तीन भाग केलेत. पहिलं टार्गेट आलं, त्याला रिस्पेक्ट दिला गेला, दुसरं आणि तिसरं टार्गेट आलं गेलं, त्याला रिस्पेक्ट दिला, परत खाली जात असताना लॉंग टर्मचं दुसरं टार्गेट सुद्धा आपल्याला आलेलं दिसतंय. तर अशा पद्धतीनं दुसऱ्या टार्गेटच्या सुद्धा खाली टिकतंय. उद्या जर ह्या लेवलच्या खाली टिकलं तर मग सेल ऑन राईज होईल, आणखीन सेलिंग होऊ शकतं. परत वर आलं तर परत खाली जाईल. असं करत करत आपल्याला कदाचित तिसरं आणि कदाचित चौथं टार्गेट सुद्धा सेन्सेक्समध्ये येताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? हे अनालिसिस जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण अगदी शेवटच्या सेशनमध्ये आलेलो आहोत आणि ह्या शेवटच्या सेक्शनमध्ये काही महत्त्वाच्या सूचना तुम्हाला द्यायच्या आहेत. तुम्ही जर Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर आपल्या Share Market मराठीचे सर्व व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक तसंच आपल्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या दिलेली आहे. तुम्ही काय करू शकता, हे ग्रुप जॉईन करू शकता, हे ॲप डाउनलोड करून तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता. तुम्हाला जर Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं ह्याची माहिती पाहिजे असेल तर आपल्याकडे 3 लेवल आहेत. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. तुम्हाला जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला शेअर मार्केट मराठीचं प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कसं दिलं जातं हे समजून घ्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, आजचा व्हिडिओ जो बघताय हा तो सुद्धा ह्या फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर 3 रेडीमेड कोर्सेस आपण तिथे बनवून दिलेले आहेत, ज्यामध्ये Share Market स्टार्टर कोर्स आहे, अजिबात ज्याला शेअर मार्केटची माहिती नाही तो तिथे शिकू शकतो. त्यानंतर टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे, ज्याला शेअर मार्केटची माहिती आहे पण थोडंसं अनालिसिस टेक्निकली करायला शिकायचं आहे त्याच्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. एखाद्याला ट्रेडर व्हायचं आहे तर त्याच्यासाठी मला ट्रेडर व्हायचं आहे हा तिसरा कोर्स आहे. असे 3 फ्री कोर्सेस सध्या आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. ॲपवर सुद्धा सध्या हे कोर्सेस उपलब्ध आहेत. त्यानंतर त्याच्यासाठी तुम्हाला कुठलाही चार्ज भरायचा नाही किंवा काहीही कमिटमेंट करायची नाही. तुम्हाला FreeCourse संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse हे दोनच शब्द टाईप करा आणि असा व्हॉट्सअप मेसेज जो आहे तो ह्या नंबरला पाठवून देऊ शकता. ह्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे नंबर तुमच्या लक्षात राहील. आपल्याला दुसरी लेवल आहे. पहिले फ्री कोर्सेस जर तुम्हाला आवडले, दैनंदिन विश्लेषण सध्या जो व्हिडिओ बघताय या सिरीजमधले व्हिडिओ तुम्हाला आवडले तर तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुप जॉईन करण्याचा विचार करू शकता. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुप संदर्भात सर्व माहिती तिथे सांगितली जाईल. तुम्ही FreeCourse नंतर प्रीमियम ग्रुप घेतलात आणि प्रीमियम ग्रुप नंतर तुम्हाला आवडलं आणि तुम्हाला असं वाटलं की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर पैसे भरून एखादा कोर्स करायचा आहे तर आपली तिसरी कॅटेगरी आहे पेड कोर्सची. पेड कोर्सेस कोणकोणते आहेत त्याची सर्व माहिती जर तुम्हाला हवी असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी सर्व माहिती पाठवली जाईल. आपला एक मेगा कोर्स आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन बघितले ते इतक्या परफेक्ट पद्धतीनं जे कॅल्क्युलेट झालेले होते आणि जे मी शनिवारीच तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटमध्ये आपल्याला खालच्या दिशेनं मुवमेंट होणार 5 आणि 6 तारीख नंतर. तुम्हाला आठवत असेल की मी सांगितलं होतं की 5 आणि 6 तारीख नंतर एक मोठी मुवमेंट अपेक्षित आहे. त्याच दिवशी भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला. म्हणजे ॲस्ट्रॉलॉजिकली आपण ह्या सर्व लेवल काढतो. तर तो जो कोर्स आहे तुम्हाला सुद्धा त्या लेवल माझ्यासारख्याच पद्धतीनं काढायच्या असतील तर तुम्हाला हा कोर्स करावा लागेल, जो आपल्याला थोड्याच दिवसामध्ये नव्यानं लॉन्च होणार आहे, ज्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित हा कोर्स असणार आहे, ज्याची सर्व माहिती लवकरच आपल्या ग्रुपमध्ये दिली जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.